सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ या महिन्याच्या अखेरीस म्हणजेच 31 मे दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ 31 मे दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती आहे येवला. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5500 क्विंटल. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1750 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2080 रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 5914 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 12,391 क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 2456 क्विंटल. सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल 2500 रुपये. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 10,607 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे येवला अंदरसूल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 500 क्विंटल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2101 रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2000 क्विंटल. lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2051 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2250 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती येत आहे सिन्नर नायगाव. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 592 क्विंटल. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1950 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2090 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मनमाड. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 975 क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2050 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे lasalgaon विंचूर. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 8400 क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1950 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2240 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4590 क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 22,000 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2100 रुपये. या ठिकाणी उन्हाळी कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2600 रुपये प्रति क्विंटल.